सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला येथील ज्येष्ठ पत्रकार रमेश पटेल यांच्या टेरेसवर मकर संक्रांती निमित्त भव्य पतंगोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे साता समुद्र पार स्थायिक झालेल्या येवला पुत्रांनी मायाभूमीच्या मातीत येऊन पतंगबाजीचा आनंद लुटलाय. या उत्सवासाठी अमेरिकेहून अनिकेत पारेख व प्रसून पटेल हे आपल्या कुटुंबियांसह खास उपस्थितीत होते. तसेच ऑस्ट्रेलियाहून प्रियंका पटेल आणि कॅनडाहून भाग्येश पटेल यांनीही या सोहळ्यात सहभाग नोंदवून परदेशातील आठवणींना उजाळा दिला. nashik हून प्रसिद्ध radio jockey R J Bhushan, Sanjay Patel, Nitin Patil, Sunil Pathak आणि अशोक झोपे यांनी देखील सहकुटुंब उपस्थित राहून उत्सवाची रंगत वाढविली. काट्या हायच्या जल्लोषात आणि डीजेच्या तालावर सर्वांनी दिवसभर पतंगबाजीचा मनमुराद आनंद घेतला. रमेश पटेल यांच्या आदरातिथ्यामुळे परदेशातून आलेल्या पाहुण्यांना घरच्या ओढीची आणि मराठमोळ्या संस्कृतीची प्रचिती आली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
संजय पटेल. आम्ही बेसिकली येवल्याचेच आहोत. गेल्या तीनशे साडेतीनशे वर्षापासून येवल्याला आमचा जो गुजराती समाज आला गुजरातवरनं, तर साडेतीनशे चारशे वर्षापासून येवल्यामध्ये स्थायिक झालेला आहे. येवल्यामधले सगळे उत्सव, सगळे फेस्टिवल हे अत्यंत उत्कृष्टरित्या साजरे केले जातात. मग ते रांगोळीचे असो, मग ते रंगपंचमीचे असो किंवा मग ते संस्करण संक्रांतीच्या ह्याचे असो, अत्यंत उत्कृष्टरित्या केली जाते.
किंवा होळी पण असो.
इथे प्रत्येक गच्चीवरती संक्रांतीच्या दिवशी, विशेषतः करीच्या दिवशी, आकाशामध्ये आसमंतामध्ये इतके प्रचंड फटाके फुटतात. वेगवेगळ्या प्रकारची फटाक्याची आतषबाजी होते. अख्ख्या आसमंतामध्ये अतिशय उत्कृष्ट सगळ्या रंगछटा अशा या फटाक्यांच्या दृष्टिकोनातून पाहायला मिळतात. बाहेरगावावरनं, बाहेरच्या देशावरनं, विशेषतः अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया इकडे जे येवल्याहून सेटल झालेले जे लोक आहेत ते विशेषतः संक्रांतीच्या दिवशी इथे उपस्थित राहतात आणि एन्जॉय करतात. Thank you.
मेरा नाम भाग्येश पटेल है, मैं बुरहानपुर का रहवासी हूँ। मैं पिछले तीन वर्षों से कनाडा में रहता था और ये मेरे नाना जी का घर है और मुझे बड़े आशय से कहा कि भाई आइए संक्रांति पे पतंग उड़ाएंगे। तो मैं तीन साल बाद आया हूँ संक्रांति पे पतंग उत्सव पे और मुझे ऐसा लग रहा है कि पिछले दो साल से बहुत कुछ मिस किया है, मुझे हर साल आना चाहिए।
क्या लगता है यहाँ का त्योहार देख के?
यहाँ का त्यौहार बहुत अच्छा है। अभी तो आपने देखा भी नहीं, शाम को कंदील जले गए, बड़े सी पतंगे होती है, आतिशबाजी होती है, उसमें और मज़ा आएगा। पर वो एक डेढ़ घंटे में आप देख सकते हो, शायद आप रुकोगे तो आपको देखने का मौका भी मिलेगा।